नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं माझ्या ओम्स अकॅडमीवर. आज आपण बर्ड्स नेम म्हणजेच पक्ष्यांची नावे पाहणार आहोत. पहिला पक्षी आहे SPARROW sparrow. Sparrow म्हणजे चिमणी. PARROT parrot. Parrot म्हणजे पोपट. पोपट हिरव्या रंगाचा असतो. CROW crow. Crow म्हणजे कावळा. कावळ्याचा आवाज काव काव असा असतो. PEACOCK peacock. Peacock म्हणजे मोर. मोर थुई थुई नाचतो. DOVE dove. Dove म्हणजे कबूतर. PIGEON pigeon. Pigeon म्हणजे कबूतर. SWAN swan. Swan म्हणजे राजहंस. राजहंस पांढऱ्या रंगाचे असतात. OSTRICH ostrich. Ostrich म्हणजे शहामृग. शहामृग हा सर्वात मोठा पक्षी असतो. CRANE crane. Crane म्हणजे बगळा. बगळा मासे खातो. DUCK duck. Duck म्हणजे बदक. COCK cock. Cock म्हणजे कोंबडा. OWL owl. Owl म्हणजे घुबड. HEN hen. हेन म्हणजे कोंबडी. VULTURE vulture. Vulture म्हणजेच गिधाड. EAGLE eagle. Eagle म्हणजे गरुड. WOODPECKER woodpecker. Woodpecker म्हणजे सुतार पक्षी. TURKEY turkey. Turkey पक्षी. FLAMINGO flamingo. Flamingo पक्षी. MYNA मैना. मैना म्हणजेच साळुंकी. PENGUIN penguin. Penguin पक्षी. GOLDFINCH goldfinch. Goldfinch म्हणजेच गाणारा पक्षी. WAGTAIL wagtail. Wagtail म्हणजे परीट. BULBUL बुलबुल. बुलबुल पक्षी. WAVEBIRD weaverbird विणणारा पक्षी. KITE kite. Kite म्हणजेच घार. घार आकाशात उंच उडते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बर्ड्स नेम, पक्ष्यांची नावे पाहिली आहे. हा व्हिडिओ आवडल्यास माझ्या ओम यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा विसरू नका. Thanks for watching.